शापूर तालुक्या हद्दीत समृद्धी महामार्गावर खड्डे महामार्ग कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते आमने या शेवटच्या चौथ्या टप्प्याचे लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाच जून रोजी मोठा गाजावाजा करत करण्यात आला मात्र युती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट समजल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर शापूर तालुक्याच्या हद्दीत खड्डे पडल्याचे दिसून आल्याने कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे चौथ्या टप्प्याचा लोकार्पण सोहळा होऊन अवघे वीस दिवस उलटले असून महामार्गावर खड्डे पडल्याने जलद गती मार्गाने मुंबई ते नागपूर व तेथून मुंबईकडे ये जा करणाऱ्या वाहनचालक व वा प्रवासी यांना अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे समृद्धी महामार्ग प्राधिकरणाकडून घाईघाईने हे खड्डे बुजवण्याचे काम सुरू असल्याचे दिसून येत आहे मुंबई नागपूर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर कमी वेळात चालकांना निश्चित वेळेत आपल्या ठिकाणी पोहोचता यावे म्हणून या जलदगती मार्गाची निवड केली जाते मात्र महामार्गावरील वाहतूक सुरू होऊन वीस दिवस उलटत नाही तोच या महामार्गावर खड्डे पडण्यास सुरुवात झाल्याने समृद्धी महामार्गाच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे न्यूज रिपोर्टर दीपक चंदे Mashal News Network.